शेगाव शहरातील मोहल्ला पेठ भागात गोवंश कत्तल आणि मांस विक्रीचा आरोप. सलग चौथ्यांदा महाराष्ट्र न्यूज वनवर बातमी, तरीही प्रशासनाकडून पाळले जात आहे मौन. रात्री गोवंश जनावरांची कत्तल आणि दिवसाढवळ्या विक्री सुरू असल्याची नागरिकांची तक्रार. पोलीस आणि नगर परिषदेच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील मोहल्ला पेठ परिसरात रात्रीच्या वेळी गोवंश जनावरांची कत्तल केली जात असल्याचा आणि दिवसाढवळ्या गोवंश मांस विक्री सुरू असल्याचा गंभीर आरोप नागरिकांकडून करण्यात आला आहे. या प्रकरणावर सलग चार वेळा महाराष्ट्र न्यूज वन या वृत्तवाहिनीवर बातम्या प्रसारित झाल्यानंतरही स्थानिक पोलीस प्रशासन व न शेगाव नगर परिषद यांच्याकडून कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार काही कसायांकडून गोवंशाची कत्तल करून त्यांचे अवशेष आणि रक्त सांडपाण्यात मिसळून नाल्यात सोडले जाते. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत असून सार्वजनिक आरोग्यावरही गंभीर परिणाम होत आहे. तरीही प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याचे नागरिकात नाराजी व्यक्त केली जात आहे. दरम्यान गोवंश मांस विक्रेत्यांकडून आता नवीन नियम लागू झाल्याची चर्चा सुरू आहे. त्यानुसार मोहल्ला पेठ येथे दोनशे चाळीस रुपये किलो दराने गोवंश मटण उपलब्ध करून दिले जाणार असल्याचे बोलले जात आहे. तसेच ग्राहकांना फोर व्हीलर आणि टू व्हीलर पार्किंगची कोणतीही अडचण भासू नये यासाठीही सोयी करण्यात येणार असल्याची माहिती स्थानिकांमधून समोर आली आहे. या सर्व घटनांमुळे धार्मिक नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेगाव शहरात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांनी प्रशासनाने तत्काळ या प्रकाराची चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. महाराष्ट्र न्यूज वनने या संदर्भात पोलीस आणि नगर परिषद अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता तपास सुरू असून योग्य ती कारवाई केली जाईल असे त्यांनी सांगितले. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नसल्याचे स्पष्ट दिसत आहे. महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महाराष्ट्र न्यूज वन या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.